माननीय आमदार संजयजी कुटे, माजी कॅबिनेट मंत्री, महाराष्ट्र राज्य, वाढदिवस अभिष्ट चिंतन. जळगाव जामोद मतदारसंघाचे लोकप्रिय आमदार, जलयोद्धा, कर्मयोद्धा तसेच विकासाचे महामेरू माननीय आमदार संजयजी कुटे, माजी कॅबिनेट मंत्री, महाराष्ट्र राज्य यांना वाढदिवसाच्या कोटी कोटी शुभेच्छा. शुभेच्छुक अशोक नामदेवराव कांडेलकर, विधानसभा निवडणूक प्रमुख, मुक्ताईनगर विधानसभा भाजपा तथा माजी जिल्हा परिषद अध्यक्ष, जिल्हा परिषद जळगाव खानदेश.